आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. महावितरणचे आलेले अजब बिल गजबचे, नियमित ग्राहकाला पाठवले चक्क एकोणीस हजार आठशे रुपयांचे थक्क करणारे बिल. आर्वी तालुक्यातील सर्कसपूर येथील स्वर्गीय रामराव महादेवराव कडू हे महावितरण कंपनीचे ग्रामीण भागातील नियमित ग्राहक होते. त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा गोविंद रामराव कडू हे नियमित बिल भरत आले आहेत. मागील ऑक्टोबर महिन्यात आलेले सहाशे तीस रुपयांचे बिल त्यांनी एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भरले होते. तदनंतर त्यांना एकोणीस हजार आठशे रुपयांचे थक्क करणारे बिल आल्याने ते अवाक झाले. या संबंधित अधिकाऱ्यांकडे तोंडी तक्रार करूनही कारवाई केली गेली नाही. त्यामुळे नियमित असणाऱ्या ग्राहकांकडून अजब गजब बिल पाठवून पैसा उकळण्याच्या प्रकाराची सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे. गोविंद कडू यांचा व्यवसाय शेती आहे. शेतीच्या भरवशावर संपूर्ण कुटुंबाच्या खर्चाचे नियोजन करत असतात. ग्रामीण भागातील सामान्य शेतकऱ्यांच्या घरी विद्युतवर चालणारी जेवढी उपक्रम उपकरणे असतात तेवढीच त्यांच्या घरी आहे. या उपकरणाची व्यतिरिक्त विद्युतवर चालणारे इतर व्यावसायिक उपकरणे त्यांच्याकडे नाहीत. तरीही एवढे अवास्तव विद्युत देयके आल्याने ते अचंबित झाले. यावर्षी शेतकऱ्यांची परिस्थिती हलाखीची आहे. त्यावर असे बिल महावितरणने पाठवले तर सर्व काही ठीक कठीण आहे. वास्तव बिल भरण्याची तयारी आमची आहे, परंतु या अवास्तव बिलाचा आम्ही भरणा कुठून करणार, असा सवाल गोविंद कडू यांनी केला आहे. सद्यस्थितीत गोविंद रा गोविंद रामराव कडू यांना महावितरणच्या अजब गजब अवास्तव आलेल्या बिलाची चर्चा सर्वत्र जोरात होत असून प्रमाणित मीटर रिडिंग घेणारे व प्रमाणित विद्युत रिडिंग मीटर ग्राहकांना महावितरणने उपलब्ध करून देण्याची मागणी जोर धरू लागली आहे.